अखिल साईनगर दहीहंडी उत्सव ट्रस्टच्या वतीनं आलेल्या सर्व गोविंदांचं पुन्हा एकदा मनपूर्वक सहर्ष स्वागत. आणि आता आपल्या संस्कृतीच्या रीतिरिवाजाप्रमाणे ही मानाची दहीहंडी आता या ठिकाणी फोडली जाणार आहे.
काय नाही बोलणार भाऊ.
वरती वरती.
हा, एकच अ, विनंती होती, एक गाणं घेऊ का सर? पोलिसांना विनंती, एक मिनिट थांबा थांबा, त्यांना विचारू द्या मला. एक दोन मिनिटाचं गाणं घ्यायचं का सर, तुमची परवानगी असेल तर? छत्रपती शिवाजी महाराज की धर्मवीर छत्रपती संभाजी महाराज की
जय, जय.
पंधरा ऑगस्ट निमित्त राष्ट्रगीताने कार्यक्रमाची सांगता होणार आहे. दोन मिनिटं सगळ्यांनी जागेवर स्तब्ध उभं राहायचंय. राष्ट्रगीत होईल. डीजे वाले दादा, राष्ट्रगीत आपल्याकडे आहे का? सोनू दादा, शोध, सर्च करून ठेवा, सांगितल्यावर सुरू करू.
स्वप्नील भाऊ उर्फ चॉकलेट भाऊ सतीश मोडवे यांच्याकडून आलेल्या सर्वांचं सहर्ष स्वागत. स्वप्नील भाऊसाठी एक आवाज झाला पाहिजे. छत्रपती शिवाजी महाराज की
जय,
छत्रपती शिवाजी महाराज की धन्यवाद.
जय.
यानंतर आपण राष्ट्रगीतासाठी दोन मिनिटं फक्त स्तब्ध थांबायचंय.
ये वंदन की धरती है, अभिनंदन की धरती. ये वंदन की धरती है, अभिनंदन की धरती है, अर्पण की भूमि है, दर्पण की भूमि. यहाँ की नदी नदी हमारे लिए गंगा है, यहाँ का कंकड़ कंकड़ हमारे लिए शंकर है. हम जिएंगे तो इस भारत के लिए, हम मरेंगे तो इस भारत के लिए. मरने के बाद भी गंगा जल में बहती हुई हमारी हमारी अस्थियों को कोई कान लगाकर सुनेगा तो एक ही आवाज आएगी, भारत माता की, भारत माता की, भारत माता की.
सलामी दिल्यानंतर परत एकदा सलामी एक छोटीशी देत आहेत, त्याप्रमाणे लगेच राष्ट्रगीत आपण सुरू करायचं एक दोन मिनिटामध्ये. आपला झेंडा भारताचा, भारत माता के वंदे.
जय मातरम
ज्या भारताच्या स्वातंत्र्यासाठी शेकडो नरवीरांनी, येस, सुरू करायचंय राष्ट्रगीत, लगेच सुरू कर,
की, भारत माता की, वंदे वंदे वंदे.
व्यवस्थित खाली उतरून घ्या.
एकदा या धाडसी गोविंदांसाठी एकदा जोरदार टाळ्या झाल्याच पाहिजे.
सलामीसाठी सगळे कलाकार मंचावरती थांबलेत पाहण्यासाठी छान. यस, दहीहंडी फुटणार आहे. नटराज ग्रुपला विनंती आहे.
Live live YouTube मेरा खुद का है. अनिल.
आता आपण ज्या गोष्टीची वाट पाहत आहोत तो क्षण आलेला आहे. सगळ्या हजारो आपल्या उपस्थित माता भगिनी आणि मित्रांच्या सर्वांच्या उपस्थितीमध्ये हा चित्तथरारक असा क्षण, जबरदस्त अंतर, इथून ते कमी वाटते पण बरंच मोठं अंतर येते. प्रत्यक्ष वरती मनोरे उभा करताना ते लक्षात येतं, खूप मोठं अंतर आहे. आणि एवढ्या मोठ्या अंतरावर जाऊन दहीहंडी फुटणार आहे. आपण मनोबल वाढवूयात गोविंदा पथकाचं. जरा जोरदार टाळ्या वाजवा गोविंदा पथकासाठी. जय श्रीराम. लाईटवाले दादा, शार्पी हंडीवर केलं तरी बरं होईल. शार्पी हंडीकडे करा, दही हंडीकडे शार्पी.
प्रौढ प्रताप पुरंदर क्षत्रिय कुलावतंस सिंहासनाधीश्वर राजाधिराज श्रीमंत श्रीमंत छत्रपती शिवाजी महाराज की, श्रीमंत छत्रपती संभाजी महाराज की धन्यवाद.
जय जय.
आपण सगळ्यांनी असंच उत्साहामध्ये गोविंदा पथकाला मनोबल द्यायचं आहे आणि उत्साहामध्ये दहीहंडी या ठिकाणी फुटणार आहे. ज्या दहीहंडी फुटण्याच्या आपण बऱ्याच वेळापासून वाट पाहत होतो. लवकरात लवकर गोविंदा पथकाला विनंती आहे, आपण लवकरात लवकर या ठिकाणी थर उभा करायचे.
काय एकेकाळी छत्रपतींच्या छत्रपती शिवरायांच्या पराक्रमानं, नंतर बाजीराव पेशव्यांच्या धोरणी लढवय्येपणानं हिंदुस्थानच्या सीमारेषा ओलांडून पुण्याचं नाव साता समुद्रापलीकडे पोहोचलं होतं. हे तेच पुणं. आणि याच पुण्याच्या शिरपेचात मानाचा तुरा रवणारी ऐतिहासिक दहीहंडी काही क्षणात आता या ठिकाणी फोडली जात आहे. अरे चमकत होती धार तलवारीची चोहीकडे, अरे रक्ताचे ते सडे मराठी काळे आईवर पडे, अरे अन्यायाची लाट होती रयतेवर आलेली, अरे अत्याचाराने लाचार झाली जनता ही घाबरलेली, अरे जगदंबेची हाक होती, रोहिणेश्वराची साथ होती, अरे जिजाऊंच्या पोटी जन्माला आलेली ही ती मराठी रक्तातली आग होती. बोला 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 छत्रपती शिवाजी महाराज की, छत्रपती शिवाजी महाराज की.
गोविंदा पथकाला विनंती आहे, आपण थर करून घ्यायचे.
पथकाला विनंती आहे, वेळेचं बंधन आहे. समय बडा बलवान होता है, समय किसी के. आणि आता काही क्षण भूतकाळात जमा होत चाललेले आहेत. समय बडा बलवान होता है, समय. विनंती आहे. आणि आता आपल्या सर्वांच्या जोरदार टाळ्यांची प्रतीक्षा, जोरदार टाळ्यांच्या गजरात या ठिकाणी या गोविंदा पथकाला आपण या ठिकाणी प्रोत्साहन देऊया. थोडा इको सोडा, इको इको सोडा, इको जोरदार, थोडा इको सोडा. टाळ्यांच्या गजरात
जोरदार टाळ्या मित्रांनो.
अतिशय साहसी असणारा हा दहीहंडीचा खेळ या ठिकाणी मोठ्या दिमाखात आपल्या सर्वांच्या उपस्थितीत या ठिकाणी संपन्न होतोय. वा क्या बात आहे. एकदा पुन्हा एकदा जोरदार टाळ्या, जोरदार टाळ्या. वा क्या बात आहे. अरे भगव्या झेंड्याची धमक बघ, मराठ्यांची आग आहे. अरे घाबरतोस कोणाला वेड्या, अरे तू तर शिवबाचा वाघ आहे, वाघ आहेस, वाघ आहेस.
वा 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 वा.
करंट करंट बसतोय वाटतं, करंट बसतोय बरं का, थोडा करंट बा, थोडं लाईटचं कनेक्शन तशा पद्धतीने डिस्कनेक्ट करा. बोला बोला. हे पहा, त्या ठिकाणी थोडा करंट बसतोय. इलेक्ट्रिक इंजिनियर कुठे असेल त्यांना विनंती आहे ताबडतोब आपण जरा वरची लाईट थोडी बंद करा,
लाईट्स बंद केला तरी चालतील आता.
लाईट्स बंद करा.
वरच्या वरच्या लाईट्स.
आणि आणि गेले दोन ते तीन तासापासून ज्यांनी अतिशय चांगल्या प्रकारचं सहकार्य या ठिकाणी केलेलं आहे त्या सर्व पोलीस बांधवांना शतशः धन्यवाद. कुंभार साहेब आणि त्यांची संपूर्ण टीम नेहमी सहकार्याच्या भूमिकेत असते, त्यांच्या विशेष सहकार्याबद्दल त्यांना विशेष धन्यवाद.
लाईट वाले दादा, माझा आवाज तुमच्यापर्यंत पोहोचत असेल, थोडी दखल घ्या. वरच्या लाईट्स बंद करा आणि शार्पी दहीहंडीवरती घ्या, असं करा. अतिशय मानाची पुणे शहराच्या शिरपेचात मानाचा तुरा हरवणारी, या परिसराच्या वैभवात भर घालणारी ऐतिहासिक दहीहंडी काही क्षणात तुम्हा सर्वांच्या प्रमुख उपस्थितीमध्ये या ठिकाणी फोडली जाणार आहे. सप्लाय डिस्कनेक्ट करा. आता पथकाला विनंती आहे, पथकाला विनंती आहे, तुमच्या सूचनांचं पालन केलेलं आहे, त्या ठिकाणचं सप्लाय डिस्कनेक्ट केलेला आहे. आता पुन्हा एकदा त्या जोशात आपण या ठिकाणी सलामी देण्यासाठी तयार राहा. मस्कमाच्या नावानं, मस्कमाच्या नावानं बोल बजरंग बली की, बोल बजरंग बली की. वा, क्या बात है. अतिशय स्फूर्तिदायक वातावरण, आनंदाचं वातावरण. आणि अशा या आनंदी वातावरणामध्ये ही पुण्याच्या शिरपेचात मानाचा तुरा रोवणारी ऐतिहासिक अशी दहीहंडी काही क्षणात या ठिकाणी फोडली जाणार आहे. आणि एक क्षण आपल्या मोबाईल मध्ये टिपण्यासाठी काहीच वेळात या ठिकाणी सर्वांचे मोबाईल आता मला वाटतं ऑन होतील. पथकाला विनंती आहे, वेळेचं बंधन आहे, जरा ताबडतोब आपण तयारी करा. मला वाटतं पथक पथकाला जागा कमी पडत असेल तर थोडं मागं मागं सरा.
युट्यूबवर चालू आहे का लाईव्ह? तुम्ही ब्लॉगर आहे का? ब्लॉगर तुम्ही? किती सबस्क्राईब किती आहे? सबस्क्राईब किती आहे?
एवढे कि- किती दिवसात
तीन वर्ष झाले, चार वर्ष.
पैसे भेटतात का नाही? हा का, पैसे भेटतात का नाही? कशा अकाउंट मध्ये जातात का डायरेक्ट? आता किती जण बघतात?
मी नाही रील स्टार, ते स्टार आहेत त्यांच्या मी रील्स बनवतो.
आता सात जण बघतात काय?
आता सात वाच.
हाथी घोडा पालखी,
जय कन्हैया लाल की,
हाथी घोडा पालखी,
जय कन्हैया लाल की,
हाथी घोडा पालखी,
जय कन्हैया लाल की,
हाथी घोडा पालखी.
जय कन्हैया लाल की.
आणि आता पुन्हा एकदा सरावातून परिपूर्ण झालेले गोविंदा आता अतिशय शिस्तप्रिय वातावरणात एक एक थर या ठिकाणी रस्ता आहे.
यस, आरामात आरामात. व्हेरी गुड व्हेरी गुड.
वा,
मस्त चढलेलं आहे थर, एकावर एक थर.
अतिशय
टाळ्या जोरदार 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 जोरदार.
आपली एक टाळी प्रेरणेची असती, कृपा करून ती टाळी कमी पडू देऊ नका. उभ्या पुढेच्या शिरपेचात मानाचा तुरा रोवणारी ऐतिहासिक अशी ही दहीहंडी काही क्षणात आता फोडली जाणार आहे. आणि एक क्षण आपल्या मोबाईल मध्ये टिपण्यासाठी या क्षणांचा मी साक्षीदार होतो हे सांगण्यासाठी प्रत्येकाचे मोबाईल आता ऑन झालेले आहेत.
वारे वा पट्ट्या, शिवरायांचा छावा, जोरदार टाळ्या.
अरे अरे जोर भगव्या झेंड्याची धमक बघ. अरे मराठ्यांची आग आहे, घाबरतोस कोणाला? अरे तू तर शिवबाचा वाघ आहे.
वा वा, टाळ्या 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 टाळ्या.
वाह, क्या बात है. बल्ली की जय.
एक मिनिट एक मिनिट, व्यवस्थित त्याला खाली उद्या, खाली उद्या, खाली उद्या.
काकायचं काढायचं चॉकलेट बॉय. घ्या घ्या, झूम करा. C M company, C M company chocolate boy.
बटन बटन भाऊ, बटन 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 शेक शेक. दहा मिनिटं भाऊ. हॅलो हॅलो हॅलो
साडे दहा.
भाऊ.
लागला आपला आंबाच्या रात्रभर आज रात्री साऊंड आज आज बारा. तुला आता कळलं बिचारा. हा.
आलाय.